नमस्कार, मी मनोहर पवार, टी व्ही वन मराठीवर सर्वांचं स्वागत आहे. आपण आलो आहोत गुड्डापूर तालुका जत जिल्हा सांगली येथील श्री धानम्मा देवीच्या यात्रेमध्ये. यात्रेचा आजचा हा दुसरा दिवस आहे. कालच्यापासून या ठिकाणी यात्रेला जोरदार सुरुवात झालेली आहे. काल या ठिकाणी अन्नदासोहचं उद्घाटन काही मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये संपन्न झालेलं आहे. आजचा हा यात्रेचा दुसरा दिवस आहे. उद्या यात्रेचा तिसरा दिवस आहे. सलग पाच ते सहा दिवस या ठिकाणी यात्रा भरते. महाराष्ट्र व कर्नाटकातील लाखो भाविकांचं आराध्य दैवत असलेली ही यात्रा दरवर्षी या कडाक्याच्या थंडीमध्ये दरवर्षी भरते. साधारण नोव्हेंबर डिसेंबर महिन्यात ही यात्रा या ठिकाणी संपन्न होते. यात्रेसाठी खास या ठिकाणी व्यवस्था करण्यात आली आहे. आपण जर बघितलं तर पाठीमागच्या बाजूला लोकांना प्रसादाची व्यवस्था या ठिकाणी करण्यात आलेली आहे. समोर जर बघितलं तर यात्रेसाठी खास या ठिकाणी व्यवस्था करण्यात आली आहे. सांगली पोलीस व जत पोलिसांनी खास या यात्रेमध्ये बंदोबस्ताची या ठिकाणी सोय करण्यात आलेली आहे. कोणताही अनुसूचित प्रकार घडू नये यासाठी सर्व पोलीस या ठिकाणी खास करून बंदोबस्तला आहेत. या देवस्थान ट्रस्टचे अध्यक्ष माननीय विजयगौडा पाटील, उपाध्यक्ष चंद्रशेखर गोपी व सर्व देवता देवस्थान ट्रस्टचे जे ट्रस्टी आहेत ते संपूर्ण गेले आठ ते दहा दिवस या ठिकाणी यात्रा सुरळीत पार पडण्यासाठी खास करून काम करत आहेत. तर ग्रामपंचायतीच्या वतीने यात्रेमध्ये स्वच्छतेचे लक्ष दिलेले आहे. दिवाबत्तीची सोय करण्यात आलेली आहे. ग्रामपंचायतीच्या सरपंच सौ पुजारी, ग्रामसेवक गोविंद करे यांनी खास करून गेले आठ ते दहा दिवस या ठिकाणी यात्रा सुरळीत पार पडण्यासाठी या ठिकाणी काम केलेलं आहे. Manohar Pawar, T V one Marathi news, Guddapur.
ನನ್ನ ಹೆಸರು ವಕೀಲ್ ಪವಾರ್ ಅಂತ. ನಾವು ಶಿವಣಿಯಿಂದ ಬಂದೀವ್ರಿ ಬಿಜೆ ಗುಡ್ಡಾಪುರಿಗೆ. ಒಂದೂವರೆ ದಿವಸ ಆಯ್ತು ನಾವು ಬಂದಿದ್ದೀವಿ. ನಾವೊಂದು ನಮ್ಮ ಟೀಮೇ ಬಂದಾದ್ರಿ, ಒಂದು ಹದಿನೈದು ಹುಡುಗರು. ಒಂದ್ ನಾಲ್ಕೈದು ವರ್ಷ ಆಯ್ತು ರೀ ನಾವು ಬರ್ತೀವ್ರಿ.
आम्ही चिंचली गावपासून आलो, पादयात्रेपासून. ति तिकडनं आम्हाला लई चांगलं व्यवस्था केलेलं आहे. इथं पहिल्यापासून आता माणसं लई येतात, पहिल्यापासून चांगलं करायल्यात. आपल्याला पादयात्रे म्हणून माणसं येतात, लई येतात. म म्हटलं तर आता कसं प्रति वर्षानं जास्ती संख्येनं इथं यात्रा ग्रुपमध्ये करायल्यात. हे महाराष्ट्रातील लोक सगळी मिळून आपल्याला चांगलं व्यवस्था केल्या तिथं. त्यांना माझ्या आमच्याकडनं सगळ्यांना पादयात्रेकडून धन्यवाद म्हणतोय.
हम राजस्थान से हैं, फर्शी का काम करते हैं. इधर मेले में घूम के बोले तो जतरा में हमारे को बहुत खुशी. कम से कम हम इधर छः सात साल से इधर ही घूम रहे हैं. इधर बोल तो बहुत आनंद लिया है, सब मज़ा किए है. अभी चैनल के साथ में जुड़े रहने के लिए बहुत बहुत धन्यवाद.
ನನ್ನ ಹೆಸರು ವಿಠಲ್ ಅಂತ. ನಾವು ಬಿಜಾಪುರ ಡಿಸ್ಟಿಕ್ದವ್ರು ಕಾಕಣಿಕೆಯಿಂದ ಮಾತಾಡೋದು. ಪ್ರತಿ ವರ್ಷದಂತೆ ಈ ವರ್ಷ ಕೂಡ ಪಾದಯಾತ್ರೆ ಅಂದ್ರೆ ವರ್ಷ ವರ್ಷ ಇನ್ನೊಂದು ಏನಪ್ಪ ಇನ್ನೊಂದು ಏನಪ್ಪ ಅಂದ್ರೆ ಹೇಳೋದು ಇಷ್ಟಪಡ್ತೀವಪ್ಪ ಅಂದ್ರೆ ಬಿಜಾಪುರ ಡಿಸ್ಟಿಕ್ ಆಯ್ತು, ಬಾಗಲಕೋಟೆ ಡಿಸ್ಟಿಕ್ ಆಯ್ತು, ಮುದ್ದೇಬಿಹಾಳ ಡಿಸ್ಟಿಕ್ ಆಯ್ತು, ಎಲ್ಲ ನಮ್ಮ ಅಂದ್ರೆ ಬಿಜಾಪುರ ಜಿಲ್ಲಾದವ್ರು ಎಲ್ಲರೂ ಆದಷ್ಟು ಎಲ್ಲ ಹುಡುಗರು ಆಯ್ತು ಮತ್ತು ಎಲ್ಲರೂ ಆತು ಎಲ್ಲ. ಮತ್ತು ಗುಡ್ಡಾಪುರ ಜಾತ್ರೆಗೆ ಏನಪ್ಪ ಅಂದ್ರೆ ಪ್ರತಿ ವರ್ಷ ಪ್ರ ಅಂದ್ರೆ ನಾವು ಸಣ್ಣವರಿಂದ ನೋಡ್ಕೊತ ಬರತ್ತೀವಿ. ಅಂದ್ರೆ ಪ್ರತಿ ವರ್ಷದಂತೆ ಹೆಚ್ಚಾಗ್ತಿತ್ತು. ಬಟ್ ನಮಗೆ ಏನಪ್ಪ ಅಂದ್ರೆ ಕೊರೋನಾ ಬಂದು ನಮಗೆಲ್ಲ ಇದು ಮಾಡ್ತ. ಕೊರೋನಾ ಬಂದು ಏನು ಮಾಡ್ತಪ್ಪ ಅಂದ್ರೆ ಅಲ್ಲಿದಿಂದನೂ ನಮ್ಗೆ ಭಕ್ತಿ ಅನ್ನೋದು ಸ್ವಲ್ಪ ದೇವ್ರ ಮ್ಯಾಗ ನಂಬಿಕೆ ಅನ್ನೋದು ಅವಾಗಿಂದ ನಮಗೆ ಸ್ವಲ್ಪ ಕಡಿಮೆ ಆತ. ಅದಕ್ಕೋಸ್ಕರ ನಾವು ಈ ಈ ಅದ್ದೂರಿನ ಮತ್ತು ಗುಡ್ಡಾಪುರ ಜಾತ್ರೆನ ಅದಕ್ಕಿಂತನೂ ನಾವು ಪ್ರತಿ ವರ್ಷದಂತೆ ಈ ವರ್ಷ ಕೂಡ ಮತ್ತೆ ಸ್ವಲ್ಪ ಜಾಸ್ತಿ ಮಾಡ್ತೀವಿ. ಅದ ಅದೇ ರೀತಿ ಅನ್ನ ದಾಸೋಹ ಕೂಡ ಆಗಲಿ ಎಲ್ಲ ಥರ ಆಗಲಿ ಮತ್ತು ಎಲ್ಲ ನಮ್ಗೆ ಅನುಕೂಲ ಮಾಡ್ಯಾರ. ಮತ್ತು ಇನ್ನೊಂದು ಏನಪ್ಪ ಅಂದ್ರೆ ಹಾಗೂ ಮಹಾರಾಷ್ಟ್ರ ಸರ್ಕಾರದವ್ರು ಕೂಡ ಅವ್ರು ಕೂಡ ಅನ್ನದಾಸೋಹ ಇಟ್ಟಾರ. ಹಾಗೆ ಕೇಳಿ ನಾನು ಎರಡು ಮಾತು ಹೇಳಕ್ ಇಷ್ಟಪಡ್ತೀನಿ.
ಹೆಸರು ಹೇಳ್ರಿ.
ನಮ್ದು ಶಾಪುರ್ ರೀ, ಇದು ಶರಣು ನಮ್ಮ ಹೆಸರು. ಟಾಟಾ ಹಾಕೋರು ನಮ್ದು ಶಾಪುರ್. ಎಲ್ಲ ಒಂದು ಇಪ್ಪತ್ತ್ ಮೂವತ್ತು ಜನ ಇದ್ದೀವಿ ನಾವು. ಎಲ್ಲರೂ ಕೂಡ ಟ್ಯಾಟೋ ಹಾಕೋರು ನಾವು. ಬದುಕಕ್ ಬರೋರು ನಾವು ಜಾತ್ರೆಯಾಗ.
ಟ್ಯಾಟೂ ಮಾಡ್ತೀರಿ?
ಹಾ, ಟ್ಯಾಟೋ ಹಾಕ್ತೀವ್ರಿ ನಾವು ಎಲ್ಲ.
ಒಂದ್ ಮನುಷ್ಯ ಒಂದ್ ಮನುಷ್ಯಗೆ ಎಷ್ಟು ರೊಕ್ಕ ತಗೋತೀರಿ?
ಏನ್ ರೇಟಿನ ಮೇಲೆ ಆದ್ರೆ ಒಂದು ಎಕ್ಸರ್ಗೆ ಇಪ್ಪತ್ತು ರೂಪಾಯಿ ಆದ್ರಿ. ಸಿಂಪಲ್ ಸ್ಟೈಲ್ ಅಂದ್ರೆ ಐವತ್ತು ರೂಪಾಯಿ ಹಾಕ್ತೀವಿ ನಾವು. ಎಲ್ಲ ಒಂದು ಇಪ್ಪತ್ತು ಜನ ಬಂದೀವ್ರಿ ನಾವು. ಎಲ್ಲ ಹುಡುಗರು ಕಲ್ತು, ದೊಡ್ಡವರು ಸಣ್ಣವ್ರು ಎಲ್ಲರೂ ಬಂದು ಏನು ದುಡ್ಲಕ್ ಬಂದು ಏನು ಆಗವಲ್ಲ ಗಿರಾಕಿ, ಅಷ್ಟು ನಾರ್ಮಲ್ ಆದ.
ಗಿರಾಕಿ ಕಮ್ಮಿ ಅದ್ರಿ?
ಹಾ, ಕಮ್ಮಿ ಆದ್ರೆ ಏನೋ ಪಬ್ಲಿಕ್ ಸಾಯಂಕಾಲ ಬರೋದಾದ್ರೆ ಏನು ಚಲೋ ಆತಂತ ಮಾಡ್ಯಾರ. ನಾವು ಬಂದೀವಿ ಅಲ್ಲಿಂದ ಊರ್ಲಿಂದ.
ಅಲ್ಲ ಅಲ್ಲ, ವರ್ಷ ವರ್ಷಕ್ಕಿಂತ ವರ್ಷ ವರ್ಷ ಕಡಿಮೆ ಆಗತೈತಿ.
ಹಾ, ಏನೋ ಹೆಚ್ಚಿಗೆ ಆಲತ್ತಂತ ಮಾಡಿದ್ವಿ, ಗಿರಾಕಿ ಆಗವಲ್ರಿ ಪಬ್ಲಿಕ್.
ನಮ್ಮ ಹೆಸರು ಆಕಾಶ್ ಮುಗಳಿಮಠ ಅಂತ, ತೋಳ್ನೂರಿಂತ ಬಂದಿದ್ದೇವೆ ರೀ. ನಮ್ಮದು ತೋಳ್ನೂರಿಂತ್ರ ಗುಡ್ಡಾಪುರ ನೂರ ಇಪ್ಪತ್ತು ಕಿಲೋಮೀಟ್ರ್ ಆಗ್ತಾರೆ. ಟೋಟಲಿ ದೇಡ್ನೂರು ಮಂದಿ ನಾವು ನಡ್ಕೊಂತ ಬಂದೀವಿ. ಚಡ್ಚನ್ ಮಾರ್ಗ ನಿಂತ್ರ ಬಂದೀವಿ ರೀ. ತಾಯಿ ಸ ಜಾತ್ರೆ ಸಂಬಂಧ ನೂರ ಇಪ್ಪತ್ತು ಕಿಲೋಮೀಟ್ರ್ ಆಗತ್ತೆ ರೀ ಡಿಸ್ಟೆಂಟು. ದೇಡ್ನೂರು ಮಂದಿ ಬಂದು ವ್ಯವಸ್ಥೆ ಎಲ್ಲ ಕರೆಕ್ಟ್ ಐತ್ರಿ. ರೂಮ್ ಕೊಟ್ಟಾರ, ನಮ್ಮ ಸಲುವಾಗಿ ಒಂದು ರೂಮ್ ಐತಿ ಇಲ್ಲಿ. ಎಲ್ಲ ಚೆನ್ನಾಗೈತ್ರಿ ಗುಡ್ಡಾಪುರದ ವ್ಯವಸ್ಥೆ. ಅನ್ನ ಪದಾರ್ಥ, ಅನ್ನ ಪ್ರಸಾದ ಎಲ್ಲ ಚಲೋ ಐತ್ರಿ.
ಹೆಸರು ಸಿದ್ದು ಅಂತ ಸರ್. ಊರು ಬೊಮ್ಮನಹಳ್ಳಿ, ಬಿಜಾಪುರ ತಾ ಜಿಲ್ಲೆ, ತಾಳಿಕೋಟೆ ತಾಲೂಕು. ಬಿಜಾಪುರಲಿಂದ ನಡ್ಕೋತಾ ಬಂದಿದ್ದೇವೆ ಸರ್. ಪಾದಯಾತ್ರೆ, ದ್ಯಾಮವ್ವನ ಜಾತ್ರೆ.
ಹೆಸರು ಅಣ್ಣಯ್ಯ ಮಲ್ಲಯ್ಯ ಹೊರಗಿನಮಠ, ಸಾಕಿನ ಕಾಕಂಡಿಕೆಯವರು, ತಾಲೂಕು ಬೊಬ್ಬಲೇಶ್ವರು, ಜಿಲ್ಲಾ ವಿಜಯಪುರ. ನಮ್ಮ ಮನೆದೇವರು ಗುಡ್ಡಾಪುರ ಮಹಾ ದಾನಮ್ಮ ದೇವಿ ಜಾತ್ರೆ ಬಹು ಚೆನ್ನಾಗಿ ಆಗ್ತಾಯಿದೆ ಇವತ್ತು ಜಾತ್ರೆ. ನಾವು ಬರ್ತಾ ಇದ್ದು ಇದು ಈ ಒಂದು ಇಪ್ಪತ್ತು ವರ್ಷ ಆಯ್ತು. ನಾವು ಜಾತ್ರೆ ಸಖತ್ತಾಗಿ ಆಗ್ತಾಯಿದೆ ಇಲ್ಲಿ. ಎಲ್ಲರೂ ಭಾಗಿ ಆಗಿಕೊಳ್ಬೇಕಾಗಿ ನೀವು ಜಾತ್ರೆಯಲ್ಲಿ. ಇಲ್ಲಿ ಸೂಪರ್ ಜಾತ್ರೆ ಅಂತ ನಾ ಹೇಳಿಕೊಳ್ತೇನೆ.
नमस्कार, मी सोलापूरहून अ, गुड्डापूरला आलेला आहे. विरेश बाहेरमठ माझं नाव, विरेश बाहेरमठ. मी सोलापूरवरून आलेला आहे. दानम्मा देवी दरवर्षीप्रमाणे यावर्षी फुल गर्दी दिसत आहे आपल्याला. दर दरवर्षीप्रमाणे यावर्षी डेव्हलप, सगळे डेव्हलप झालेलं आहे मंदिरापाशी आणि क्षेत्र चांगलं आहे. सोयीसुविधा चांगलं होऊ लागले डेव्हलप. दरवर्षीप्रमाणे यावर्षी पण व्यवस्थित आहे.
मी विश्वस्त गजेंद्र कुल्लोळी, दानम्मादेवी देवस्थान ट्रस्ट. ह्या येणाऱ्या उत्सवामध्ये साडेतीन ते चार लाख भाविक ह्या दानम्मा देवीचं दर्शनाचा लाभ घेतात. जास्तीत जास्त भक्त हे चालत येतात. नवसाला पावणारा हा देव म्हणजे दानेश्वरी, दान देणारी दानेश्वरी म्हणून ही पूर्ण चार राज्यामध्ये प्रसिद्ध आहे. आज आपले भक्त हे जगातल्या कान्याकोपऱ्यामध्ये आहेत. आज मला वाटतं की जास्तीत जास्त भक्तांनी याचा लाभ घ्यावा.
श्री दानम्मादेवी देवस्थान ट्रस्ट गुड्डापूर, उपाध्यक्ष चंद्रशेखर गोब्बी.
श्री दानम्मादेवी देवस्थानचे सालाबादाप्रमाणे कार्तिक अमावस्याला यात्रा भरत असून तीन दिवस तीन दिवस यात्रा चालतोय. यात्राच्या सुरुवात पहिल्या दिवशी एकोणतीस तारखेला दासोगच्या पूजा करून लोकांचा प्रसादचा व्यवस्था करून सुरू करण्यात आले आणि तीस तारीख शनिवार रोजी पालखी उत्सव असतोय आणि लक्ष दीपोत्सव आणि पालखी उत्सव आहे. याकरिता आपल्याला नव नवनिर्वाचित आमदार श्री गोपीचंद पडळकर शेठ साहेब येणार आहेत आणि उद्या रथोत्सव म्हणजे कांडीमध्ये थेर म्हणतात, त्या थेरचे उत्सव उद्या साजरा केला जातो, मग यात्रा समाप्त होतो. असं तीन दिवसाची यात्रा असून या यात्रेकरिता महाराष्ट्र, कर्नाटक, आंध्र प्रदेश इत्यादी भागातून जवळजवळ तिन्ही दिवस मिळून पाच ते सहा लोक भाविक दर्शनाचा लाभ घेतात. कर्नाटकमधील बहुतांश भक्त पायी चालत येतात आणि त्यांच्यासाठी जे चालत येतात म्हणून काही भक्तांनी त्यांच्यासाठी विविध ठिकाणी मंडप मारून त्यांचा गरम पाणी, नाश्ता, प्रसादचं सोयी केलेले आहेत. तसेच देवस्थानतर्फे देवस्थानमध्ये भक्तांचे आगमन झाल्यानंतर आपण दोनशे चाळीस भक्त निवासमधल्या खोल्या आहेत आणि ती खोल्या त्यांना उपलब्ध करून देतो. ज्यांना खोल्या मिळत नाहीत असे लोकांकरते चार चारही ठिकाणी आम्ही मोठ्या मंडप निर्मिती केलेल्या आहेत. त्या मंडपमध्ये भाविकांचे सोयी केले आहेत. महिलांच्यासाठी वेगळ्या सोयी केलेल्या आहेत आणि पुरुषांसाठी वेगळ्या सोयी केल्या आहेत. अशा प्रकारे सोयी केल्या आहेत. तसेच पिण्याच्या पाण्याची व्यवस्था केलेल्या आहेत, राहण्याचा व्यवस्था केले आहेत, पिण्याचं पाण्याची व्यवस्था केले व प्रसादचा व्यवस्था केली आहेत. याशिवाय शासनाकडून विविध संघटनेकडून वैद्यकीय सेवासुद्धा आम्ही उपलब्ध करून दिलेली आहेत. या प्रकारे दानम्मा देवीची यात्रा दिवसेंदिवस वाढत असून नवसाला पावणारे देवी म्हणून श्रद्धा श्रद्धाळू लोकांना ही एक दानम्मा देवीचा आशीर्वाद घेऊन जाण्याचं प्रथा वाढलेली आहे. त्यामुळे दिवसेंदिवस भक्तांचं संख्या वाढलेली आहेत आणि आम्ही ट्रस्टच्या वार मार्फत त्यांना अधिकाधिक सोय करून देण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत आणि त्या आम्ही काम करत आहे.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.